अंघोळ केल्याने रात्रीचा आळस तर निघून जातोच, सोबतच शरीरावरील मळ, माती, बॅक्टेरिया देखील निघून जातात, ज्यामुळे फ्रेश वाटतं. सामान्यपणे सगळेच लोक साध्या पाण्याने अंघोळ करतात, मात्र एक्सपर्ट पाण्यात मीठ टाकून अंघोळ करण्याचा सल्ला देतात. असं केल्यास शरीर आणखी स्वच्छ तर होतच, सोबतच अनेक समस्या देखील दूर होतात. चला तर मग त्या कोणत्या समस्या दूर होतात आणि कोणते फायदे शरीराला मिळतात ते पाहूया. आपण लगेच व्हिडिओ चालू करूया. मिठाच्या पाण्याचा त्वचेच्या समस्यांसाठी खूप मोठा फायदा आहे. मिठात अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल असे गुणधर्म असतात, जे त्वचेवरील जंतू आणि फंगस नष्ट करण्यास मदत करतात. मिठातील मिनरल्स त्वचेतील पोत सुधारतात आणि त्वचेला स्वच्छ ठेवतात. यामुळे पिंपल्स आणि ॲक्ने कमी होतात. आंघोळीच्या पाण्यात मीठ टाकल्याने पिंपल्सचा व त्याच्या किटाणूंचा नायनाट होतो व सूज देखील कमी व्हायला मदत मिळते. मिठाचे पाणी जळजळीला देखील शांत करते, त्वचेवरील फोड किंवा रुक्षपण देखील कमी करते. त्याचप्रमाणे मीठ त्वचेला हायड्रेट करते आणि लालसरपणा देखील कमी करते. फंगल इन्फेक्शन जसे की पायांना होतं, पायांच्या बोटांमध्ये, तर त्याला देखील मिठाच्या पाण्याने आंघोळ केल्याने ते इन्फेक्शन देखील दूर व्हायला मदत मिळते. त्वचेच्या कॅन्सरसारखी देखील गंभीर समस्या मिठाच्या पाण्याने आंघोळ केल्याने कमी होते, पण हा पहिल्या स्टेपला कॅन्सर असेल तर नक्कीच मदत मिळते. मिठाच्या पाण्याचा उपयोग सूज कमी करण्यासाठी देखील होतो. विशेषतः पाय, हात किंवा इतर भागांमध्ये सूज किंवा लहान घाव असल्यास, कोणती जखम असल्यास मीठ पाणी सूजन कमी करण्यास मदत करते. मिठाचे पाणी शरीरातील द्रव संतुलन सुधारते आणि शरीरातील अतिरिक्त द्रव बाहेर टाकते. तिसरा फायदा म्हणजे संवेदनशील त्वचेवरील काही फायदे. काही लोकांची त्वचा जास्त संवेदनशील असते आणि अशा परिस्थितीत मिठाच्या पाण्याचा वापर करण्यापूर्वी एका लहान भागावर चाचणी करून पाहणे महत्त्वाचे असते. जर कोणतीही जळजळ किंवा रिॲक्शन झालीच तर त्याचा वापर त्वरित थांबवा. जर तुम्हाला कोणताही त्रास जाणवत नसेल तर तुम्ही मिठाच्या पाण्याने आंघोळ जरूर करू शकता, त्याचे अनेक फायदे तुम्हाला मिळतील. मिठाचे पाणी शरीरातील रक्तप्रवाह सुधारण्यास देखील मदत करते. यामुळे शरीरातील आंतरिक भागांमध्ये ऑक्सिजन आणि पोषणाचे योग्य वितरण होते. त्यामुळे शरीराची कार्यक्षमता वाढते व संचार सुधारणा होते. तर हा फायदा आहे मिठाच्या पाण्याचा आंघोळ केल्याने तुम्हाला रक्तप्रवाह सुरळीत होण्यास मदत मिळते. तर आंघोळ करताना नेमकं मीठ किती वापरायचं तर ऐका, आंघोळीच्या पाण्यामध्ये साधारणतः 1 ते 2 चमचे मीठ टाकून त्यात बुडून बसता येईल एवढं पाणी असावं. त्यामुळे त्वचा स्वच्छ होते आणि शरीरावर एक आरामदायक परिणाम होतो.